तेव्हा इथं महाराज म्हणतात की पुण्यवान होण्यासाठी त्या व्यक्तीने जीवनामध्ये जर संतनाम चिंतन केलं तर तो मनुष्य पुण्यवान होणार, अर्थात पर्यायाने तो सुखाला प्राप्त होणार. जीवनाचं सार म्हणजे सुख आहे, पुण्य साधन आहे आणि सुख हे साध्य आहे. विठ्ठल जसं आपण पारमार्थिक क्षेत्रामध्ये देव साध्य मानतो, तसं पारमार्थिक क्षेत्रामध्ये संताला देखील साध्य मानलेलं आहे. संतांची स्टेप फार वरची आहे. जसा देव तसे संत आहे, यांच्यामध्ये काही अधिकारामध्ये फरक नाही. पण इथं काही शब्दाची अडचण असेल, काही प्रास वगैरे, याकरता महाराजांनी शब्द ठेवला, घेता सज्जनाची नावे पुण्यवंत व्हावे. पुण्यवान होण्यासाठी याकरता जीवनामध्ये जे संतपणाला प्राप्त झाले, ज्यांनी जगासाठी आपला देह समर्पित केलेला आहे, ज्यांनी स्वार्थ सोडलेला आहे, जे आशारहित झालेले आहेत, जे भगवंताच्या नाम भक्तीमध्ये रंगून गेलेले आहेत, अशा जीवनाला संत जीवन म्हटलेलं आहे. विठ्ठला आणि ज्या जीवनातून भेद गेलेला आहे, संत जीवनामध्ये भेद चालत नाही. हा भेद आला तर संतत्व होत नाही. संत पण म्हटलं की तिथं भेद नसतोच. जिथं संत तिथं भेद नसतो, जिथं संत तिथं आशा नसतेच. पण कोणतीच आशा नसते का? फक्त देवाची मागणी करावी लागते. भक्त जीवनामध्ये, संत जीवनामध्ये देवाची मात्र त्यांनी आशा केलेली आहे. आशा एक राम दिसे, तुझी आशा छोड दे. आशा एक राम दिसे, तुझी आशा छोड दे. नाता एक राम दिसे, तुझे नाता तोड दे. नाता एक राम दिसे, तुझे नाता तोड दे. बाकी त्यांनी सगळं तोडलेलं असतं. त्यांनी आपलं जुळतं मिळतं देवाशी घेतलेलं असतं. देवाच्या स्वरूपाशी ते समरस झालेले असतात. सतना परमात्मा त्याच्या स्वरूपाशी जे समरस झाले म्हणून त्यांना संत असं म्हटलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
किंवा ज्यांच्या अधिकाराचा नाही अंत म्हणून त्यांना म्हटलेलं आहे संत. तेव्हा पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे. पुण्यवान जगामध्ये अनेक होऊन गेले. पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरः, पुण्यश्लोको विदेहश्च, पुण्यश्लोको जनार्दनः. यांचं नामचिंतन केलं तर मनुष्य, कारण यांनी पुण्य केलं असल्यामुळे त्यांना पुण्यश्लोक म्हटलेला आहे. यांचं जरी चिंतन केलं तर मनुष्य पुण्यवान होतो. आणि अशा काही महिला जगामध्ये होऊन गेल्या की त्यांचं जरी नामचिंतन केलं तरी आपण पापरहित होतो. आहे ना श्लोक? अहिल्या
द्रौपदी सीता
तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यं महापातकनाशनम. नुसतं पातक.